सर्वांना जय भीम. मी सतीश गायकवाड. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणासंदर्भामध्ये असंवैधानिक जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये एकवीस ऑगस्टला आंबेडकरी पक्ष संघटना भारत बंदची घोषणा दिलेली आहे. त्या बंदमध्ये पुणे शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्वच आंबेडकरी चळवळीतील संघटनांना या बंदमध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो व उद्या शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह येथे आंबेडकरी चळवळीच्या व संविधानावर प्रेम करणाऱ्या सर्व पक्ष संघटनेची व निमंत्रकांची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावं व बैठक यशस्वी करावी अशी विनंती करतो. जय भीम.